त्याच्या बागेमध्ये आपलं हे जे कृषीचं मार्गदर्शन आहे, ते कृषीचं मार्गदर्शन कशासाठी काढलं गेलं गुरुमाऊलीने, हा विषय आहे की आता आपण काय करायला लागलो की शेती म्हणजे ना आपण एक कंपनीसारखं वापरायला लागलो. आपणाला काही देव धर्म काहीच माहीत नाही ह्याच्यामध्ये. मग हे गुरुमाऊलीने ते ते निमित्त ठेवून आपल्या डहारा गेला, आपला नारळ फोडायचं गेलं, सगळं काही गेलं. उगं आपण जसं कंपनीत माल निघतोय तसंही चाललंय, पण ही सीतामाई आहे. सीतामाईसाठी आपण दर्शन घ्यायला पाहिजे. 3.5 मुहूर्त काय आहे ही एक माणसाला माहीत नाही. खड्डा कुठं करायचा या शेतीमध्ये, आणि एक एक पाडवा येतो आपला, दसरा येतो, त्या दसऱ्या दिवशी पाडव्या दिवशी जे लक्ष्मी माता म्हणजे सीता माता, सीतामातेचं पूजन करायचं असतं, ती एक 1.5 1 फूट खड्डा, एक बाय एकचा खड्डा खंदून त्याच्यामध्ये आपणाला एक माणसाचं जेवण त्याला द्यावं लागतं या जमिनीला, सीतामाईला. की कुठलं बी आपणाला ही काहीच आपणाला माहिती कळना गेलं आता आपणाला सध्या, म्हणून आपणाला रोगराई जास्त झाली. आत्ता सरांनी सांगितलेलं खूप माहिती, मग आपणाला ते देवधर्म माहीत नाही. मी एक फॉर्म्युला सांगतो तुम्हाला. आपण रासायनिक औषधाचा वापर करतो. रासायनिक औषधाचा वापर केल्यामुळं काय होतं, आपल्यामध्येही विष जातं, ते हळूहळू हळू जातं. मग आता आपण फुगटचं काहीच करायला तयार नाही. घेतलं तिथून इंडोसलमानची बाटली, कुठलीही बाटली आणि घेतलं, आणलं, फवारलं, मारलं, पण त्याचे दुष्परिणाम ही गुरुमाऊलीला माहीत आहे की काय दुष्परिणाम काय व्हायला लागलेत ही माहिती असल्यामुळं एक फॉर्म्युला आहे आपल्याला. तेवढा फॉर्म्युला सांगून मी थांबतो इथंच की बघा, आपणाला जर हे आपल्या शेतामध्ये, कुणाच्याही शेतामध्ये आळी पडते, आळी पडल्यानंतर तिला मारण्यासाठी आपण औषध आणतो, औषध फवारणी करून मारून टाकतो आळी. पण तेच औषध आपल्याला किती घातक आहे हे तुम्हाला फॉर्म्युला सांगतो. बघा, आपण जर आपल्या शेतीमध्ये आपल्याला जर आपण नेमोस्त आपल्या आपल्याच ह्याच्यामधलं आपण उत्पन्न जर काढायचं असेल तर आपल्यामध्येच आपल्या घरीच औषध आहे, पण आपणाला ते कळत नाही. बघा, 1 किलो तंबाखू घ्यायची आणि 1 किलो मिरची, हिरवी मिरची घ्या, लाल मिरची घ्या, मिरची घ्यायची आणि त्याला काय करायचं?
Incoming call from Dada Asoka Nagara identified by
कृषी मेळावा आज आपला संपन्न होता चाललेला आहे. या कृषी मेळाव्यासाठी आपले जे आपले गुरुमाऊलीने ठेवलेले आहेत की आपला देश हा शेतीप्रधान देश आहे. या शेतीप्रधान देशामध्ये भरपूर रासायनिक खतांचा वापर होत चाललेला आहे की कारण का रासायनिक खतं वापरल्यामुळं शेतीची जी सुपीकता आहे, आपल्यावर जे परिणाम, वाईट परिणाम, जे आपले जे रोग निर्माण होऊ लागलेले आहेत, अशा रोगाचा प्रादुर्भाव या रासायनिक खतामुळं जास्त होऊ लागलेला आहे. कारण बरेच आपल्या गावामध्ये जर बघितलं तर बरेच ठिकाणी आपल्याला कॅन्सरचे रोगी आपल्याला दिसून येत आहेत.
कारण काय, पहिलं आपल्या महाराष्ट्रामध्ये कधीतरी एखादी कॅन्सरचा रोग आपल्याला दिसून यायचा, परंतु आता ह्या फवारणीमुळे रासायनिक खतांचा वापर आपण जास्ती वापर करत आहोत. ज्यावेळेस आपण या पिकांचा किंवा आपल्या शेतामध्ये गवत असतं, त्या गवतावरचा आपले जीवजंतू असतात किंवा गवत मारण्यासाठी सुद्धा आपण काय करायला लागलेलो आहे की आपण रासायनिक खतांचा वापर करू लागलेला आहे. कारण त्यासाठी ते जंतू मरतात, आणखी ते जंतू आपल्यानंतर आपण पेरतो आणि ते पेरल्यानंतर ते दुसरं पीक पेरतो, पीक पेरल्यानंतर तेच उगवतं आणि ते उगवल्यानंतर त्याच्यावर आपण आणखी आपल्या पिकाची वाढ होण्यासाठी त्याच्यावर रासायनिक आपण काय करतो, फवारणी करतो. उदाहरणार्थ द्राक्षाचंच घ्या, हे द्राक्ष वाढीसाठी आपण काय केलं, बरेचसे आपल्या दादाने आपली फवारणी केलेली असतील, परंतु आपल्याला हे फवारणी न करता आपण काय करतो, फवारणी करून हे द्राक्ष आपण खातो आणि ते आपल्या शरीरामध्ये जातात, पूर्ण शरीरामध्ये भिंत आणि आपल्या शरीरामध्ये जे काही रोगराई आहे ते आपलं वाढत जाते आणि त्याच्यामुळे आपलं काय होलंय, नुकसान होलंय. कारण आपल्या पहिल्याच्या काळात लोक बघा चांगले व्यवस्थित ताकदवान राहायचे, आताचे आहेत का तसे नाही. मग कारण काय, हे आपण जे फवारणी केलेला पदार्थ आहे ते आपण सतत खात आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे याला आपल्याला मुकावं लागलेलं आहे का किंवा आपल्या ह्या भानगडीत पडावं लागलेलं आहे. त्यासाठी आपल्याला याचा जाऊ नये म्हणून आपल्या गुरुमाऊलीनं आपल्याला सांगितले आहे की आपला शेतीप्रधान देश आहे की रासायनिक बनवायचा नाही तर सेंद्रिय पद्धतीने आपल्याला शेती बनवायची आहे, म्हणून हा आपला सेंद्रिय देश निर्माण करायचा आहे आपल्या गुरुमाऊलीने सांगितलेलं आहे. मग त्या सेंद्रिय कशी करायची हे आपल्याला कुठून काही विकत आणायचं नाही. आपण काय करतो, खताचा वापर करण्यासाठी जातो, शेतामध्ये जातो आणि काय करतो, सॉरी रासायनिक खतामध्ये जातो, दुकानात काय करतो, खरेदी आणतो आणि फवारणी करतो. पण तसं आपल्याला न करता आपल्या घरामध्येच आपल्याला हे साहित्य आपल्याला तयार करायचं आहे. आणि आपल्या हे द्राक्षे म्हणा, आपली जी जमिनीची सुपीकता वाढवायची आहे, आपल्याला जमिनीमध्ये सूक्ष्मजीव असतात, त्या सूक्ष्मजीवाचा आपण नायनाट करतो. तो नायनाट करण्यासाठी आपल्या गुरुमाऊलीने काही आपल्याला द्रव्य दिले आहे ते आपल्या घरीच तयार करायचं आहे. पहिला आहे, एकच सांगणार आहे मी, जास्त काही सांगणार नाही. समर्थ गोकृपा अमृत हा पीक काय आपलं असतं, याचा अर्थ असा आहे की माती व पिकाची पोषकता व सूक्ष्म वाढवतं. म्हणजे सूक्ष्म काय असतात, काही सूक्ष्मजीव आपल्यासाठी उपयोगी असतात. उदाहरणार्थ दह्यामधले सूक्ष्मजीव आपल्यासाठी उपयोगी असतात, तसंच शेतामध्ये सुद्धा काही सूक्ष्मजीव असतात, त्या आपल्या जी पांढऱ्या मुळा असतात त्या गाठी तयार करण्यासाठी त्या मुळाची आपल्याला गरज भासते. म्हणून काही सूक्ष्मजीव आपल्यासाठी उपयोगी असतात आणि काही निरुपयोगी असतात. यासाठी आपल्याला एक ह्या पाण्याची आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्याला की एक कृती करायचं आहे, घरच्या घरी तयार करून आपल्या सुपीकता कशी वाढवायची ते सांगतो मी. आता 200 लिटर पाणी घ्यायचं आहे एका बादलीमध्ये किंवा घागरीमध्ये 200 लिटर पाणी घ्या आणि त्यात 1 लिटर गोकृपा कल्चर आणि 1-2 किलो गूळ आणि 1 ते 2 लिटर ताक मिसळा आणि हे मिश्रण सुती कपड्याने काय करायचं, शोधून घ्यायचं. शोधून घेतल्यानंतर जेणेकरून हवा खेळती राहील असा साधारण 7 ते 8 दिवस त्याला काय करायचं, खेळती हवेत ठेवायचं आणि खेळती हवेत ठेवल्यानंतर 200 लिटर द्रावण तयार होईल. दररोज दिवसातून 2 वेळा दोन वेळेस त्याला काय करायचं, अँटी क्लॉकवाईज म्हणजे सॉरी घड्याळाच्या दिशेने आणि त्याच्या उलट्या दिशेने एकदा त्याला मिश्रण करून घ्यायचं आणि मिश्रण करून घेतल्यानंतर हळूहळू ते मिश्रण काय होईल, आपलं जे केमिकल असतं तशाच पद्धतीनं आपलं हे काय केमिकल तयार होईल आणि ते आपल्या जमिनीसाठी फवारणीसाठी उपयुक्त येईल. आणि आपण ते फवारणी करा किंवा आता सध्या हे ठिबक चालू आहे, ह्या ठिबकद्वारे त्या वतात त्यामध्ये वतल्यानंतर ड्रिलद्वारे आपलं काय होतं पूर्ण आपल्या ह्या द्राक्षाच्या बागेला किंवा आपल्या जमिनीला त्याची काय कस निर्माण होईल आणि आपली सुपीकता जमिनीची वाढेल. एवढंच मी सांगतो आणि इथं थांबतो. श्री स्वामी समर्थ.
की शेतकरी बांधव अडचणीत का पडलेला आहे? तर शेतकरी बांधव आपल्या शेतीवरील जे देवता बसवलेले आहेत, जसं पांडव असतील, सेंद्रिय देवता असतील, खरंच आपण त्याचा मानसन्मान करतो का? तर आपल्याला प्रत्येक अमावस्याला आपण काय करतो, येळामाशा असली की आपण तिथं येळामाशा करत असतो, त्या माध्यमातून आपण त्यांना निवद दाखवतो. पण खरंच आपण जर अमावस्याला जे पहिलं विहीर असली तर विहिरीला सुद्धा निवद राहायचा, विहिरीच्या मोटरीला निवद राहायचा. प्रत्येक पांडव असतील, सेंद्रिय देवता, म्हसोबा असेल, मान सन्मान व्हायचा. पण आज ते मान सन्मान होत नाही. आणि हे आपल्या बांधावर बसलेले दैवत हे कुणाच्या आशीर्वादानं हे बसलेले आहेत? तर आपली कुलदेवी जी नवचंडी आहे, त्या नवचंडीच्या वधावर ते राक्षस मेलेले असतात. त्या राक्षसाने शरण गेल्यावर देवीनं त्यांना एक स्थान दिले. शरण गेल्यामुळं की तुम्हाला त्यांनी शरण गेले की बाबा आम्ही राक्षसाने तुला त्रास दिलो, मेलो तर का आमचं राहणार नाही मागं, पण आम्ही तुला शरण आलोत आणि शरण आल्याबद्दल आम्हाला काहीतरी तू पृथ्वी राहण्याची एक कृपा कर म्हणल्यानंतर त्या देवी कुलदेवीनं आपल्याला आपल्या बांधावर बसून म्हणजे त्यांना संरक्षण करायला सांगितले शेतकऱ्या बांधवाचं. तर तिला आपण जर अमावस्याला आपण त्या शेतावरल्या बांधावरल्या देवतेंचं मानसन्मान केलं पाहिजे. बाजरीची भाकर, लसणाची चटणी, वांग्याचं भरीत असेल, कांद्याची पात असेल, असं आपण दाखवून आणि जी सेंद्रिय देवता आहे तिथंच नारळ फोडायचा आणि तिथंच सोडून आपण घरी वापस यायचं आहे. जे पांडव असतील तर पांडवाला नारळ फोडून आपण घरी नेऊ शकतो, पण सेंद्रिय देवताचा मानसन्मान केल्यानंतर ते नेऊ शकत नाही. तर ह्याच्यामुळं आज आपण का ही सेंद्रिय देवता किंवा आपल्या बांधावरल्या देवताचा मानसन्मान का विसरलेलो आहोत? तर एका शेतामध्ये विभागणी झालेली आहे, सातबाऱ्यामध्ये विभागणी झालेली आहे की हा इकडला जमीन एका भावाच्या नावावर गेलेली आहे, तिकडली एकाच्या वाटणीला गेलेली आहे. मग त्यानं म्हणते त्यानं करेल, त्याच्या वाटणीत गेलेला देवता, हे न म्हणेल त्याने करते. ह्याच्यामध्ये त्या देवतेचा मान सन्मान नसल्यामुळं मग तुम्ही सांगा, तुमच्या पूर्वजांना तुम्हाला सांगितलेलं असेल की ही देवता आपल्या शेताचं रक्षण करत असते, आपल्याला जे धनधान्य मिळत असतं त्या शेतीतून त्याचं संरक्षण करत असते. तर मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला बी वेळ नाही. तर म्हणजे आपण कमीत कमी अमावस्या पौर्णिमेला तर ह्या बांधावरल्या देवतांचा मान सन्मान करावा. झालेली सेवा श्री स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी.
ओके, धन्यवाद.